नमस्कार, आज आपण एकदम चवीला जबरदस्त आणि झणझणीत अशी खानदेशी स्पेशल डुबुक वड्यांची रेसिपी बघणार आहे. रोज रोज त्याच भाज्या खाऊन नक्कीच कंटाळा येतो, तर काहीतरी वेगळं म्हणून नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा. आणि चॅनलमध्ये जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर तव्यामध्ये 2 ते 3 चम्मच सुकं खोबरं बारीक असं कट करून घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल ॲड करून गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. नंतर सेम तव्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे, त्यामध्ये देखील थोडंसं तेल ॲड करून कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. नंतर 2 चम्मच धने घ्यायचे आहेत, धने देखील छान भाजून घ्यायचे आहेत. आता वाटण करण्यासाठी भाजून घेतलेलं खोबरं, कांदा आणि धने, त्यासोबतच थोडीशी कोथिंबीर आणि फुटाण्याची डाळ 1 चम्मच घ्यायची आहे आणि 1 चम्मच जिरे, 2 लवंगा, 3 ते 4 काळी मिरी, दालचिनी आणि चक्रफूलचा छोटासा तुकडा आणि वेलची हे सर्व आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून थोडंसं पाणी ॲड करून एकदम बारीक असं हे वाटण करून घ्यायचं आहे. आता भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये 4 ते 5 चम्मच तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर 1 चम्मच आलं लसूण पेस्ट, थोडासा कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, 2 चम्मच घरगुती काळा मसाला, 1 चम्मच लाल तिखट हे सर्व ॲड करायचं आहे आणि त्यासोबतच थोडासा गरम मसाला देखील ॲड करून सर्व मसाले छान असे तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आता मस्त आपले सर्व मसाले भाजून झाले आहेत. आता त्यामध्ये आपण जे बारीक केलं होतं खोबऱ्याचं वाटण, ते वाटण ॲड करायचं आहे आणि तेही सर्व मसाल्यांसोबत तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. आता हे सर्व छान आता भाजून घेतलं आहे. आता ह्यामध्ये आपण एकदम कडकडीत असं गरम पाणी ॲड करून घेणार आहे. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी चेक करून पाणी ॲड करायचं आहे. आता ही छान मिक्स करून घेऊया आणि ह्यामध्ये आता चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. आता ह्यावरती झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटासाठी भाजी छान अशी शिजवून घेऊया. आता भाजीला छान अशी उकळी फुटली आहे. वडे बनवण्यासाठी 5 ते 6 टेबलस्पून म्हणजे साधारण अर्धी वाटी इथं बेसनचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि थोडीशी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला ही पीठ भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जसं भजी बनवण्यासाठी पीठ मिक्स करतो, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असं आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे.
आता गॅसचा फ्लेम आपल्याला लो करायचा आहे आणि हाताच्या साहाय्याने छोटे छोटे भजी आपल्याला त्या रश्श्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला जे आपण भजी सोडणार ते थोडे खाली चिकटले जातील, पण जसे जसे आपण जास्त भजी सोडत जाईल आणि हे शिजत जाणार, आपले वडे नंतर खाली चिकटणार नाहीत. सर्व वडे सोडून झाल्यानंतर झाकण लावून ही भाजी आपल्याला 10 मिनिटासाठी लो फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे. जेव्हा सर्व वडे वरती येतील तेव्हा आपल्याला समजून घ्यायचं आहे की वडे छान शिजून तयार आहेत आणि आपला रस्सा देखील बनवून तयार आहे. तर नक्की ह्या पद्धतीने आणि टिप्स वापरून ही भाजी तुम्ही ट्राय करून बघा आणि कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.